Breaking news. अस्तंबा यात्रेहून परतणाऱ्या भाविकांच्या पिकअपला भीषण अपघात, 7 ठार, 15हून अधिक गंभीर जखमी. सातपुड्यातील पर्वतरांगेत आज भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली. तळोदा तालुक्यातील चांदशैली घाटात अस्तंबा यात्रेहून परतणाऱ्या भाविकांच्या पिकअप गाडीला भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 7 भाविक जागीच ठार झाले असून 15हून अधिक भाविक गंभीर जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. अपघातग्रस्त पिकअपमध्ये 40हून अधिक भाविक प्रवास करत असल्याची प्राथमिक माहिती आहे. जखमींमध्ये नंदुरबार तालुक्यातील घोटाणा आणि समशेरपूर गावातल्या भक्तांचा समावेश आहे. जखमी भाविकांना तातडीने उपचारासाठी तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमींपैकी 7 जणांची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. चांदसैली घाटातील वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने पिकअप पलटी होऊन हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि प्रशासकीय पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून मदतकार्य सुरू आहे.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी. आज तळोदा तालुक्यामध्ये चांदसैली घाटामध्ये एक भयंकर अपघात झालेला आहे. जे नंदुरबार तालुक्यातले काही भाविक अस्तंबऋषी महाराजांच्या दर्शनासाठी काल गेले होते आणि येताना त्या पिकअप गाडीला घाटामध्ये त्या ठिकाणी अपघात झाला आणि ती गाडी दरीत जाऊन कोसळली. त्यात जवळपास <clears throat> 7 भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जवळपास 8 त्यातले भाविक गंभीर जखमी, त्यांना आम्ही नंदुरबार सिव्हिल येथे हलवलेलं आहे आणि अजून काही किरकोळ जखमी त्यांना 9 ते 10 त्यांना तळोदा सिव्हिलला त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. आम्ही आणि काही जखमी त्यांना अजून आणण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो आहे. आमच्या कलावती फाउंडेशनच्या जे ॲम्ब्युलन्स आहे त्या आम्ही दिलेल्या आहे, पोलिसांना आम्ही त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. मदतकार्य जोरात सुरू आहे. जवळपास त्या पिकअपमध्ये 40 एक लोक त्या ठिकाणी भाविक होते. आम्ही जे जे जखमी त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात देखील उपचार करतो आहे. सर्वांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत. जेही दुर्दैवी या ठिकाणी भाविक मृत्युमुखी पडलेले त्यांचं त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम करून आम्ही त्यांच्या घरापर्यंत त्या ठिकाणी मृतदेह अंत्यविधीसाठी पाठवण्यासाठी आम्ही कलावती पाडवी फाउंडेशन आणि माझ्या परीने मी प्रयत्न करतो आहे. जेही जखमी असतील त्यांच्या परिवाराने काळजी करू नये. आम्ही कलावती पाडवी फाउंडेशनतर्फे, मी आमदार राजेश पाडवी माझ्यातर्फे सर्व मदत करून आम्ही त्यांना लवकरात लवकर चांगले उपचार करून बरे करू. धन्यवाद.
पोलिसांनी जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यासाठी मदत केली. या भीषण अपघातामुळे हळहळ व्यक्त होत आहे. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत. Bureau report, Navapur Express News, Chandsaili.